राष्ट्रमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त समस्त महिला मंडळांच्या वतीनं एक दिवसीय व्याख्यानाचं आयोजन सिडको परिसरामध्ये करण्यात आलं होतं. शहरातील समस्त महिला मंडळाच्या वतीनं सिडको परिसरामध्ये माता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी आयोजक महिला मंडळाच्या वतीनं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजित एक दिवसीय व्याख्यानासाठी प्रसिद्ध व्याख्याते वैशाली डोळस आणि नागेश गवळी यांनी जिजाऊ सावित्री विचारधारा आणि आजची स्त्री या विषयावर व्याख्यान सादर केलं. कार्यक्रमा अगोदर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून माता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोवाड्याचं सादरीकरण अमरजित बाहेती यांनी केलं. यावेळी लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. यावेळी वैशाली डोळस, नागेश गवळी, पोलीस उपायुक्त संपत शिंदे, माजी पोलीस उपायुक्त मालकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.